तर बघू आता रोडवर आलेलो आम्ही, कोपरोलीला गेल्यावर भेटू. तर तर मित्रांनो आता कशा मस्तपैकी झाली, म्हणजे आंघोळ बिंघोळ केली ना, आत्ताच उठलो मस्तपैकी आणि आता चाललेला आहोत. बघू आता काय करून काय माहिती नाही. नाही नाही बोलते कोपरीला जायचं आहे, पेट्रोल टाकायचं आणि थंडा बिंडा आणायचा आहे. तर तुम्हाला दाखवू, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, फक्त पंचवीस पाहिजे पाचशेला, ते करून टाका. चला तर मित्रांनो आता नाही आलो तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो आता आमची सुरुवात झाली कोपरीला जावाला. बघू आता कसं होते ब्लॉग, तर तुम्हाला पण दाखवू, तुम्ही पण कंटिन्यू राहा. आणि आता आपली तयारी झाली, म्हणजे आता फ्रेश झालो तुम्हाला सांगला मागाशी. नाही आणि मी चाललेलो कोपरीला. तर बघू आता रोडवर आलेलो आम्ही, कोपरीला गेल्यावर भेटू. तर खालची आली कोपरीला होता आणि आता चाललं. आता बघा सिनेमॅटिक दाखवते तुम्हाला रोडाचा, तर कसा होते काय माहिती नाही. तुम्ही पहिला सबस्क्राईबर करून घ्या आपल्या चॅनलला. मित्रांनो आलं कोपरोलीला आणि बघा कशी गर्दी आहे कोपरोलीला. ट्रॉफिक मधून नाही नाही ऐंशी काढते त्र्याऐंशी काढते, पण रस्ता काय आम्हाला भेटत नाही. व्हेरी व्हेरी फंटास्टिक. निघली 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 गुगली गुगली गुगली. सो सावका मॉच कर दे. चला तर मित्रांनो आता चालले आम्ही पेट्रोल पंप पाहिला पहिला मान पेट्रोलचा. तर मित्रांनो आता पेट्रोल पंपावर पोहोचलेलो आहोत. आता मस्त आहे की पेट्रोल टाकू, नंतर भेटतो तुम्हाला. तर कंटाळा. तर मित्रांनो झाला आमचा पेट्रोल टाकून, आता आम्ही चाललो आमच्या घरी. आणि बघू कसा आता नाही आता रिॲक्शन काय दुकानात असेल, काय भाव चाललाय, काय चाललाय, फिनिशिंग एकदम ओके मध्ये आहे. तर मित्रांनो आता दुकानात डायरेक्ट गेल्यावर भेटू. तर आता बघा कसा चालवते, ड्रायव्हिंग करते नाही आमचा, सांगते काय मग वेगळं जा. सो नाही नाही आमचा रायडर आहे, माझा पण जीव घालवणार तो एखाद दिवशी असा मला वाटतंय. तर मित्रांनो
कोपरोली का बघितलं नसेल तर बघून घ्या. हा कोपरो थंड बघतो ना मी कुठं आहे पण. हा यो आहे. तर मित्रांनो थंडा घेऊ म्हणशील. चला तर मित्रांनो आता थंडा घेऊ मस्तपैकी आम्ही. थंडा घेतल्यावर डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. तर कंटिन्यू.
त्यांना आता आयुष्यांच्या घरी आलो, बघू आयुष काय करते. सो
What surprise. काय करतं बाब्या, काय करतं? चल चले जाऊया, ये रोडवर येऊया, चल या ये. बघा काही जरा झाला येरा मोबाईल मध्ये येरा नुसते रील. चला तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत, म्हणजे ऍक्च्युली जाऊ आता चायनीज जाऊ नाही यांचे बघू आता चायनीज काय होतं, तर कंटिन्यू राहा.
नियान बेडा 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 रोणे का नाही cook bye bye tata see you.
मित्रांनो बघा बारीक पोरा पार्टी चालली. अरे लाजा वाटल्या पाहिजे राज राजा अ? बाबा भाईला बोलवा खावायला तर काय त्यात रे पोरा. सो आता घरी आलेलो आहे मस्त की. आता बघू घरात काय काय होतंय ते तुम्हाला दाखवेल, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. तर बघू अण्णासा काकूसा काय करतात ते तुम्हाला दाखवू. तर तुम्ही पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बाकी काय नाही.
सो आता आम्ही चायनीज जवळ आलेलो आहोत आणि आता गाडीवर उतरलं आमचं नऊ फायनली. चला कुठे जायचा?
व्हेरी व्हेरी फॅन्टॅस्टिक. यांचा काय वेगळा चाललाय घोल. आणि बघा आता घोल करतो आम्ही आणि तुम्ही कंटिन्यू राहा, याचा काय ऐकू नका तुम्ही, काय नाही आपण घरी जाऊन झोपून आपण उद्या भेटतो. तर कंटिन्यू राहू दे. चला तर मित्रांनो आता आपण जाऊ आपल्या घरी, घरी म्हणजे अरे नऊच्या घरी जाऊ.
चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत, आम्ही धरणा हो दोघं. बघू आता कोण येते आमच्या सोबत.
आणि आम्हाला जाता आता एक आंबा गावला आहे भरून झाला आता खावायला, बघू आता कसा ब्लॉग होतोय. तर ब्लॉग कंटिन्यू करा आपला. नाही ना रोम रोम भाई सिस्टम पाड देंगे काय आहे तो. तो आता आयुष आलेला आहे, चला आयुष.
अरे मग मला तिथं तुमच्या इथं उतरव.
चला तर मित्रांनो आता आयुष आले आपल्या सोबत आणि तिघं झालेलं हो. याला काही नेवाचा नाही, राहू दे गाडी नाही सध्या म्हणून, नाही तर साधे नाही नेणार, आम्ही दोघंच जाऊ. यांच्या भांडणा झाल्या यांना नेवायचो नाही काय, बरोबर नाही गेलं खड्ड्यात. चला तर मित्रांनो संध्याकाळी बघू याचा याचे मुलं हो आम्हाला प्रँक कॉल करायचा आहे, पण यो सांगते थांब थांब कौशी थांब थांब, झालं आता तिसरा दिवस थांब थांब हो. या अगोदर बोलले तो आमचा विषय वेगळा राहिला, पण आता कौशाला सांगते, काल पण बोललो याला प्रँक कॉल करायचा काय बाबा, बरं पब्लिकला दाखवायसाठी. ते सांगते नाही र, बघू आता कसा होते ब्लॉग. तर गेलो समजा आपण धरणावर, आपण काय धरणावर रोजच जातो, रोज म्हणजे ऍक्च्युली हप्त्याची आमचा एकदा दोनदा असते धरण. चला तर आयुषला आता सोरला आणि साजनला घेऊन आम्ही चाललो. तर आता बघा कसा धरणावाला व्ह्यू बघा कसा, आणि दोन पोरं आपली, आणि आयुषला काय आम्ही घेतला नाही, आयुष लागलेला नराला, त्याला काय घेतला नाही आणि धरण बघू शकता, उन्हाळे धरण
आंघोळीची नाही इच्छा होती पहिले इतकं होता.
सांगतोय काय. सो आता बघू आंबा आणि गीतू काय आणि अमय आहे तिथे पावतात आणि मी आहे स्वतः. बघू आता काय होतंय. तर अमय आलाय तिथं समोरला, आता अमयचा जरा शूट घेते आणि आम्ही धरणावर पोहोचलेलो आहोत. तर बघू पावताना दाखवता नाहीये गाईज, का दाखवता नाही तो एक विषय आहे. कॅमेरा धरणार कोण नाही माणूस, आता कॅमेरा धरणार म्हणून दाखवायला काही नाही, मी एका वाटतंय जाऊ दे. चला तर मित्रांनो आपण संध्याकाळी काय करू ते पण दाखवू ना. आज आहे रविवार आणि आम्हाला काही नुसत्याच सुट्ट्या आहेत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही कसला. आणि आमय आहे आणि कोण नाही, जाऊ दे, आमय लपला खाली.
चला तर मित्रांनो, आता आमच्या आंघोळ झालेले आहे आणि आम्ही चाललेलो आम्ही घरी. आता बघू घरी जाऊ, घरी जाऊन मस्तपैकी जेवू बिवू, नंतर संध्याकाळी संध्याकाळी जाऊ काय नक्की
देखेंगे,
देखेंगे नाही, पहिला बोल, पहिला
देखेंगे, विचार करेंगे भाई.
विचार करून ना सांगा पहिला
बघते घरात जाऊन विचार करते.
विचार काय म्हणजे कोण सांगेल, वहिनी सांगेल तसा नको.
वहिनी असती तर खायला पाहिजे.
हाय हो गाईज, याला काही रिप्लाय देऊ नका, याच्याकडे रासपोरी आहेत, याची नाही लागत यारा होईल. तर मित्रांनो आता जाऊ बघू, मालवणला गेलो तर मालवण कांचा एक नंबर लोकेशन आहे. तर मित्रांनो आता घरी गेल्यावर भेटू.
तर मित्रांनो आता गाडी कारली आम्ही, चलो वरती. सो आता वरती जाऊ आम्ही. आणि आपला बघितला असतो तो चौथे ब्लॉक मध्ये तुम्हाला. आता गाडी तर स्टार्ट होते, चला स्टार्ट करा, चला चलो. नको मी पाठी बसतोय हो पुरं दूरचा. सो मित्रांनो आता आमची झाली, म्हणजे ऍक्च्युली बसलो आम्ही.
बॅकअप
पॅकअप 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 बोलतात, पॅकअप काय बॅकअप झालेला आहे.
बॅकअप बॅकअप बॅकअप
तर बघा चला तर मित्रांनो आता दीपेश त्यांच्या घरी गेल्यावर भेटलो. आता आम्ही आलोय वरती दंडावर, बघू शकता तुम्ही. आणि गाडी बिडी घेऊन आता दीपेश नक्की काय करता संध्याकाळी सांग, तुम्हाला नाही माहिती.
बघू काही
गाडी ना नक्की सांग, मजाक नाही, सिरियसली सांगते मी तुला विषय. जावाचा का नाही
नक्की तुला अर्ध्या तासात नक्की सांग.
तू तर यो मित्रांनो याची गडबड आहे, यो लगेच काय इथे बाबा भेटायला जावा,
मग विसरेल तवाच येईल ह्यो. मी हजार टक्के सांगते ना, तो तवाच येईल. आणि तो विषय त्याचा कसा माहिती आहे, जेव्हा ती बोलणे तेव्हा जा. यो मित्रा म्हणजे कसा विषय असतोय, पोळी तर ती मित्राला विसरते.
त्याला कापासं वाटेल याच्यावर राग येते, असा राग तर बोलू नाही शकत त्याला. आता तोंड बघा कसा केलाय, त्याला वाटतंय हो करण, मी करणला का समजा ना, अरे करण करण वेगळा माणूस आहे, वेगळा अँटी स्पीक्स आहे. चला तर मित्रांनो आता घरी जाऊ मस्त की, आणि घरी गेल्यावर जेवू बिवू आणि बघू यो कॉल केला तर मग पाच वाजता जाऊ मालवा बिलवणला, नाहीतर नाईन्यासोबत फिरू, नाही तर रतनसोबत फिरू, कोणच्यासोबत फिरू काय माहिती नाही. तर ब्लॉग कसा होईल काय माहिती नाही, पण तुम्ही बघा, तुम्ही बघा, कुठंच जाऊ नका. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि सपोर्ट करा आणि लास्ट पर्यंत बघा. आणि लास्टला कसा वाटेल नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आता घरी चाललो. मित्रांनो आता आम्ही आमची गाडी बिडी स्टार्ट केलेली आहे.
हा पट्ट्याचा कसा बसेल डायरेक्ट.
पट्ट्याचा घासा बसेल याच्या नांदी लागू नका. आणि मित्रांनो जाऊ, आणि तिथं आम्ही जाऊ शकत नाही, म्हणजे तिथून ब्लॉग घेऊ शकत नाही.
भाई बघ भाई.
काय विषय एक आहे
आणि तिथं कसा माहिती आहे, मांडव आहे आणि मांडवावर गाणी लावले, कॉपीराइट बसले. काय पैसे वाटत नाही, जे गावठाण ते नाही गावात. म्हणून मित्रांनो जाऊ द्या. आणि बघा, आणि थंडा नाही. हो, चला मित्रांनो, नंतर भेटू.
न, बारीक पोरं आहेत आणि बारीक पोरं आहेत ना, यो पक्का हरामी हाय, हरामी बसलाय. आमची दस्ती केली तर
उद्या येईल, गद्दारी केली तर. बघा कसं दोस्त बसले हा, एके ठिकाणी आहे, वा.
दोस्त नाही तुम्ही
बाबा आला, ये, आलो ते.
बघा बघा यो काला डॉन आणि भुरा डॉन.
अरे बिऊ काला ते बुराला बुला म्हणा.
का का पण सांग बाबू, का शिव नको.
काला आहे, काला आहे. गोरे असतात, काले असतात, गोरे असतात ना त्यांचे पाच. एक काला डॉन विराट कोहलीचा फॅन पारला बघा विराट कोहली, लाज वाटले पाहिजे. चला मित्रांनो, आता जाऊ. चला मग आता तिथे आम्हाला सोय बी करीना, काहीच नाही करी. इकडे बघतो, आम्हाला काय माहिती नाही. सोय झाली पाहिजे नाही कन्फर्म देण्यात येईल. सोय झाली पाहिजे. अजून कला आम्ही नाही, बंद नाही, ब्लॉक बिक बंद नाही. चल, पन्नास लागतील दवा देईन तुम्हाला, फोटो नाही देण्यात नाही. पन्नास फक्त जास्त
आमच्या पोरांची थोबारा सुकलेली आहेत.
माझी ना काय, मी असं चालतो.
हे यांची तर थोबारा कधी सदो का सुकलेली, यांना काय भेटला नाही. मी यांचे मुलं आलोय म्हणा ते आई कॉल करून मारला.
नाही. मजाक नाही, सिरियसली.
बस काय
बघ याची बहिणीसने काय पण त्याचा फोटो पारलाय, देणार नाही.
दादा काही एकदा
दहा रुपये लागतील, फोटो जास्त नाही. मी सांगते ते क्लिअर सांगते हो बाबू, मजाक नाही, सिरियसली. चला मित्रांनो, आता संध्याकाळी भेटू आपण डायरेक्ट. बघू यांचा काय झाला फिक्स सांगते मी. मालवण सगळा झाला, मालवण कधी बघला नाही. पहिल्यांदा मालवण तुम्हाला दाखवलं असता, याच्यामुळे तुम्हाला दाखवायला भेटणार मालवण.
बोल, लगेच आयटमचा कॉल आला. काय सुधर सुधर.
काय?
टाकलं काय पोरीशी बोलते. टाकलं केस नाही.